गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मला वाटते अंतरी त्वा वसावे, तुझ्या दासबोधासी त्वा बोधवावे. अपत्या परी पाववी प्रेमग्रासा, महाराजया सद्गुरु रामदासा. श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरू प्रल्हाद महाराज, डॉक्टर काका व आदरणीय मंदाताईंना नमस्कार करते. जयश्रीताईंनाही नमस्कार करते. दासबोध अभ्यास वर्गासाठी जमलेल्या तुम्हा सर्व श्रोत्यांना वंदन करते. आज दशक अठरा, समास सात, जनस्वभाव निरूपण. या समासात मनुष्याचा एकंदरीत स्वभाव कसा असतो याचे वर्णन समर्थांनी अतिशय सुंदर रीतीने केले आहे. मनुष्य स्वभावाचे समर्थांचे निरीक्षण करण्याची व ती मांडण्याची रीत पाहून खरंच आश्चर्य वाटते व समर्थांना पुन्हा मनापासून एकदा नमन करावसे वाटते. श्रीराम समर्थ श्रीराम. जनाचा लालची स्वभाव, आरंभीच म्हणती देव, म्हणजे मला काही देव ऐसी वासना श्रीराम. काहीच भक्ती केली नसता आणि इच्छिती प्रसन्नता, जैसे काहीच सेवा न करिता स्वामी समागती श्रीराम. समर्थ या पहिल्याच ओवीमध्ये जनमानसाचा स्वभाव अत्यंत लालची म्हणजे लोभी स्वार्थी आहे असे सांगतात. या ओवीत समर्थांनी लालची व देव हे दोन शब्द वापरताना हिंदी शब्दांचा वापर केलेला आहे. हिंदीत लालची म्हणजे स्वार्थी. आपल्या स्वार्थासाठी देवाचाही वापर करायला मागे पुढे पाहत नाही असे हा मनुष्य आहे. आणि या ठिकाणी देव हा शब्द हिंदीत द्या या अर्थाने वापरतात. देव या शब्दाचा मूळ अर्थ न घेता तो देव काहीतरी देणारा असा अर्थ काढतात.
म्हणून लालची स्वभाव असणारे ही सामान्य माणसे देवाची उपासना करताना ही त्या देवाला सतत काही ना काही मागत असतात. पुन्हा देवाने एकदा दिले व दिल्यावर त्यांचे समाधान होत नाही, तर पुन्हा पुन्हा आणि भरपूर द्यावे अशीच अपेक्षा या लोकांची असते. माझ्या मुलाचे किंवा मुलीचे आधी लग्न व्हावे, लग्न झाले की त्यांना काहीतरी मूलबाळ व्हावे, मग त्यांचे चांगले शिक्षण व्हावे, मग त्यांना चांगली नोकरी लागावी, मग त्यांचे पुन्हा लग्न मुलांच्या मुलांचेही, अशी मागण्यांची ही लिस्ट कधी मनुष्याची संपतच नाही. मग केलेली मागणी पूर्ण होण्यासाठी त्या देवालाच ते कबूल करतात की मी तुला पाच रुपयाचे खडीसाखर करेल, मी एकदा गजानन महाराजांचं पारायण करेल, पेढे कबूल करतात. त्या पाच रुपये खडीसाखर पेढ्यांच्या बदल्यात आपली कामे देवाने करावी अशी अपेक्षा करतात. देव काही सरकारी अधिकारी थोडीच आहे की तो तुमच्याकडून लाच घेईल. देवाला तुमचे पेढे, खडीसाखर, पैसा अडका काहीही नको. त्याला तुमचा फक्त खरा भाव, सत्कर्म हवे आहे. <coughs> भक्तीशिवाय, निस्वार्थ प्रेमाशिवाय तो कधी प्रसन्नच होत नाही. एखादा नोकर जेव्हा आपल्या मालकाकडे नोकरी करत असतो तेव्हा त्याने काम केले नाही तर मालक त्याला पगार देतो का हो? कधीच मालक त्याला पगार देणार नाही. आधी त्याला काम करावे लागेल व मगच मालक दाम देईल. येथेही असेच आहे. आधी त्या ईश्वराची तुम्ही मनोभावे सेवा उपासना करा, त्या देवाला प्रसन्न करून घ्या, मग त्याला मागण्याची गरजच नाही. तो देव स्वतःहूनच सर्व काही देतो. प्रपंच असो की परमार्थ असो, दोन्हीकडे स्वार्थ आढळतोच. प्रापंचिक माणसे मात्र स्वार्थी देहाला स्व मानतात, त्यामुळे त्यांचा स्वार्थ अतिसंकुचित, संग्रही, लोभी व हीन प्रतीचा असतो. त्यांच्या जीवनात आसक्ती, आळस, प्रमाद भरपूर आढळतात. त्याला कर्म करण्याचा कंटाळा असतो. आपल्याला जे हवे ते देवाने श्रम करून न घेता द्यावे असे त्याचे देवाकडे मागणे असते. परमार्थ करणारा माणूसही स्वार्थीच असतो ना. त्यालाही वाटते की परमार्थामध्ये मला नाव लौकिक व्हावा, मोठे मोठे माझे आश्रम असावेत, हा स्वार्थच झाला ना. पण आत्मा अथवा ईश्वर याचा स्व असल्याने मात्र तिथे परमार्थात मनाने तो विशाल व उदास वृत्तीचा असतो आणि असायलाच हवा. तो जसा की परमार्थात मला कीर्ती मिळावी, प्रतिष्ठा मिळावी, लोकांनी मला आपलेसे म्हणावे असं वाटू देऊ नये. कारण ईश्वरसुद्धा परमार्थात सुद्धा हा स्वार्थपणा माणूस करतो. प्रपंचात आणि परमार्थात श्री समर्थांना दोन गोष्टी अगदी नामंजूर आहेत. आळस अथवा प्रयत्नाबद्दल उदासीनता आणि विचार न करता वागणे. म्हणून समर्थ तिसऱ्या ओवीत सांगतात, कष्टे विण फळ नाही, कष्टे विण राज्य नाही, केल्या विण होत नाही साध्यजनी श्रीराम. आळसे काम नासते, हे तो प्रत्ययास येते, कष्टाकडे चुकाविते हीन जन श्रीराम. की या ओवीत समर्थ पुन्हा एकदा आपल्याला प्रयत्नवादाचा सिद्धांत मांडतात, सांगत आहेत. या जगात कष्टाशिवाय फळ नाही, कष्ट केल्याशिवाय काहीही प्राप्त होत नाही. सर्वांना सर्व काही हवं असतं, परंतु त्यासाठी आवश्यक ते कष्ट करण्याची मात्र त्यांची तयारी नसते. नुसत्या इच्छांचे मनोरे बांधून इच्छापूर्ती कशी होणार आहे? त्यासाठी कष्ट सोसावेच लागतात. आपण आता पाहतो की कोरोनाच्या काळात मोठ्या मोठ्या कंपन्यांनी वर्क फ्रॉम होम मुलांना सांगतात. मग आधी कंपनीत हे मुलं आठ ते नऊ तास काम करावे लागत होते त्यांना, पण आता ऑफिसमध्ये जाण्या येण्याचं सगळं काम वाचलं आहे, तर हे कंपनीवाले या मुलांकडनं आठ नऊ तासांच्या ऐवजी आता घरी बसून मुले बारा बारा तास काम करतात आहे. म्हणजे इतके कष्ट करतात म्हणूनच तर कंपनी त्यांना पगार देते ना. म्हणजे कष्टाशिवाय फळ नाही. मी रामाची भक्ती करतो, मग रामच माझं सर्व काही करेल असे म्हणून चालणार नाही. मग रामाच्या भक्तीसाठी हातपाय हलवावेच लागतील. त्यासाठी उपासना, भक्ती, पूजा, तप सुयोग्य पद्धतीने करावीच लागेल, तरच अपेक्षित फळ मिळेल. म्हणून पुढच्या चरणात लगेच समर्थ सांगतात आहे की कष्टे विना राज्य नाही. अर्थातच राज्य सामर्थ्य संपन्न ठेवणे, वाढविले म्हणजे आपले सैन्यबल अत्यंत कुशाग्र व सामर्थ्य संपन्न, सर्व शस्त्रे, दारुगोळा जे जे म्हणून राज्याच्या संरक्षणासाठी हवे ते सगळे हवे. मग कोणीच देशाकडे वक्रदृष्टीने पाहण्याची हिंमत करणार नाही. केल्याशिवाय या जगात काहीही होणार नाही. एक जादूची काडी फिरवली व मला सर्व मिळाले असे काहीही होणार नाही. त्यासाठी काय करावं लागेल तर त्यासाठी आळस सोडून कष्ट काम करावेच लागेल. हाती घेतलेले काम आळसामुळे नाश पावते हे तर आपल्याला नेहमी अनुभवाला येते ना, की आळसापायी आजचे काम उद्यावर ढकलून काही माणसे काम करण्याची टाळाटाळ करतात. म्हणून समर्थ म्हणतात, आधी कष्टाचे दुःख सोशिती, ते पुढे सुखाचे फळ भोगिती. आधी आळसे सुखावती, त्यासी पुढे दुःख कै कैसे श्रीराम.
आधी जे कष्टाचे दुःख सोसतात त्यांना पुढे सुखाची फळे मिळतात. तरुण वयात कष्ट केले तर म्हातारपण सुखात जाण्याची शक्यता असते. पण तरुण वयामध्ये फक्त आळसच अंगात भरलेला असेल आणि आळसामध्ये ते तरुणपण वाया घालवलं असेल, नुसतं आरामशीर बसून राहण्यात त्यांना सुख वाटत असेल तर ते सुख थोडे दिवस आहे वाट, त्यामुळे क्षणिक सुख मिळेलही पण अगदी अल्पकाळ ते टिकेल. परंतु या आळसापायी संपूर्ण पुढचे आयुष्य रडत राहावे लागेल याचा विचार मात्र करायला हवा. म्हणून कष्ट करताना त्रास होणारच आहे, पण आजच्या त्रासाने उद्या घरात जर रिद्धिसिद्धी पाणी भरतील हे मात्र लक्षात घ्यावे. म्हणून समर्थ म्हणतात, एहलोक अथवा परलोक दोहीकडे सारिखाची विवेक, दीर्घ सूचनेचे कौतुक कळले पाहिजे श्रीराम. की इहलोक अथवा परलोक दोन्हीकडे सारखेच विवेकाचे महत्त्व आहे. विवेकहीन माणूस इहलोक आणि परलोक दोन्हीकडे अपयशीच ठरतो. सांसारिक संपन्नता हवी असेल, प्रपंचात सुख समाधान लाभावे असं वाटत असेल, आयुष्याचा उत्तरार्ध शांतपणे जावा असे वाटत असेल तर त्यासाठी योग्य तो विवेक करून चांगल्या गोष्टींचा स्वीकार करावाच लागेल. त्यासाठी जे काही कष्ट करावे लागतील ते कष्ट सहन करावेच लागतील. परमार्थ किंवा अध्यात्मात ही जर विचार न करता परमार्थ, अध्यात्मातही जर विचार न करता परमार्थ केला तर तिथेही नुकसानच होणार आहे. म्हणून प्रत्येक संभाव्य परिस्थितीचे आकलन होणे दोन्हीकडे आवश्यक आहे. मेळवती तितुके भक्षिती ते कठीण काळी मरोन जाती, दीर्घ सूचनेने वर्तती तेची भले श्रीराम. इहलोकींचा संचितार्थ परलोकींचा परमार्थ, संचिते विण व्यर्थ जीत मेले श्रीराम. की मिळविती तितुके भक्षिती, जेवढे मिळवावे तेवढे लो काही लोक लगेचच संपवून टाकतात, अशी त्यांची प्रवृत्तीच असते. म्हणजे आता काही काही बिझनेसवाले पण असे लोक असतात की त्यांना ठराविक सीझनमध्ये भरपूर पैसा मिळतो. मग भरपूर पैसा हातात आल्याबरोबर अनेक प्रकारचे कपडे घेणे, तो खर्च करणे, म्हणजे दिवाळी साजरी करायची, आणि मग नंतर तो सगळा पैसा संपला की मग शिमगा, मग तिथे प्रतिकूल परिस्थितीत मग टिकावंच लागत नाही ना त्यांचा अशा ठिकाणी. म्हणून समर्थ इथे आपल्याला सावध करतात आहे की जेवढे मिळवावे तेवढे गृहीत धरून चालणार नाही. तर दीर्घ सूचनेने वर्तती म्हणजे दीर्घ सूचना म्हणजे इथे भविष्याची तरतूद सांगतात आहे समर्थ, की तुम्ही भविष्याची तरतूद ही करूनच ठेवलेली आहे आणि अशी भविष्याची तरतूद करणारे लोक शहाणे ठरतात. प्रपंचासाठी आपल्याला जेवढा काही पैसा अडका मिळक मिळत असेल त्या मिळकतीतून टाकलेली शिल्लक काही कठीण प्रसंगी आपल्या उपयोगी पडत असते. म्हणून आपण पैसा हा जमा ठेवलाच पाहिजे, तो मिळाला तितका सगळा खर्च करून चालणार नाही. तसेच परमार्थासाठी पण आहे की परमार्थासाठी सुद्धा परोपकाराचे पुण्यसंचित कामाला येते. म्हणजे इहलोक असो की परलोक असो, दोन्हीकडे संचय नसेल तर जिवंतपणीच मेल्यासारखी स्थिती निर्माण होते. एकदा मेल्याने सुटेना, पुन्हा जन्मोजन्मी यातना, आपणास मारी वाचविना तो आत्महत्यारा श्रीराम. की एकदा मरून माणसाची सुटका नाही. कारण माणूस काय होतो, मरतो, पुन्हा जन्माला येतो, पुन्हा मरतो, पुन्हा जन्माला येतो, असं त्याचं सतत चक्र सुरू असते. त्या चक्रात सापडून त्याला अनेक प्रकारच्या यातना भोगाव्या लागतात. मग तो जो या प्रकारे स्वतःला न वाचवता पुन्हा पुन्हा मरतो त्याला समर्थ आत्मघातकी म्हणतात. तुकाराम महाराजही म्हणतात की किती वेळा जन्मा यावे आणि किती व्हावे फजिती. कारण असं किती वेळा जन्मा यावे असं जन्माला येण्याची सुद्धा माणसाला लाज वाटायला पाहिजे. म्हणून संत आपल्याला सावध करतात आहे. प्रतिजन्मी आत्मघात कोणे करावे गणित, या कारणे जन्म मृत्यू केवी चुके श्रीराम. की असा आत्मघात कोणी आणि किती वेळा केला याचा हिशोब कोण करणार आहे? म्हणून त्याचे जन्ममरण असे जगून कसे चुकणार आहे? मग त्यासाठी काय करावे लागेल हे समर्थ पुढच्या ओवीत सांगतात. देव सकळ काही करीतो, ऐसे प्राणी मात्र बोलतो, त्याच्या भेटीचा लाभ तो अकस्मात झाला श्रीराम. की देव करता करविता आहे असे सगळेच लोक म्हणतात, पण त्या देवाला जाणून त्याला शरण मात्र कोणीच जात नाही. खरं म्हणजे पाप आणि पुण्य समान झाल्यावर अचानक हा मनुष्य देह मिळतो. तो त्या भगवंताच्या दर्शनासाठी, त्याला प्राप्त करण्यासाठी नरदेह प्राप्त झालेला आहे. पण ते सोडून मनुष्य सगळे इतरच गोष्टींमध्ये रमतो. म्हणजे तो सगळं विसरून मनुष्य या बाह्य जगतातच रमतो आणि खरा देव कोण हे कधी जाणून घेण्याचा प्रयत्नच करत नाही. विवेकाचा लाभ घडे, जेणे परमात्मा ठाई पडे, विवेक पाहता सापडे विवेकी जनी श्रीराम.
की ज्याला विवेकाचा लाभ होतो व जो आत्मवस्तू काय अनात्म काय याचा विचार करतो व अनात्म वस्तूंचा त्याग करून केवळ आत्म आत्मा म्हणजे सत्य वस्तूचा स्वीकार करतो. मी आत्मा आहे असा अनुभव मग त्याला येतो. पण असा अनुभव हवा असेल तर संतांजवळ बसले कीच तो विवेक आपल्याला सापडू शकतो आणि मगच तो अनुभव येऊ शकतो. देव पाहता ए आहे एक, परंतु करीतो अनेक, त्या अनेकास एक म्हणो नये की श्रीराम. की मुळात मुख्य देव एकच आहे, त्यानेच विविध रूपे घेतली आहे. तो आधी एकटा होता, त्याला एकोहम बहुस्याम असे स्फुरण झाले व तोच अनेक रूपात प्रगट झाला. म्हणून या विविधतेमुळे तो एक असतानाही तो अनेक वाटायला लागला. मग हे अनेक वाटणे कशामुळे आहे? तर ते भेदामुळे आहे. हा भेद दिसणे हे कशाचं लक्षण आहे? तर ते अज्ञानाचं लक्षण आहे आणि अज्ञान मायेचा प्रांत आहे. म्हणून वस्तुतः देव म्हणजे ब्रह्म एकमेव अद्वितीय व भेदशून्य आहे, परंतु अज्ञानामुळे तो भेदाने भरलेला व नाना वाटतो. त्या अनेकांना एक म्हणणे चूक आहे. जसे आपण पाहतो की आकाशात एकच चंद्र आहे आणि खाली पाण्याने भरलेली अनेक प्रकारची भांडे आहेत. त्या प्रत्येक भांड्यामध्ये त्या चंद्राचं जेव्हा प्रतिबिंब पडतं तेव्हा तो चंद्र अनेक झाल्याचा आपल्याला भास होतो. म्हणजे चंद्र अनेक आहेत का हो? नाही, तिथं चंद्र एकच आहे, पण आपल्याला तो भास होतो आहे की चंद्र अनेक आहेत. अगदी त्याचप्रमाणे देव एकच आहे, पण तो अनेक रूपामध्ये या सृष्टीत सृष्टीत दिसतो, म्हणजे त्यांनी निर्माण केलेले अनेक रूपे आहेत सृष्टीत, म्हणून तो आपल्याला अनेक आहे असे वाटतो. पण हे असं अनेक वाटणे अत्यंत चुकीचे आहे. म्हणून अनेकातील एकत्व पाहण्याचा प्रयत्न करावा. देवाचे कर्तृत्व आणि देव कळला पाहिजे अभिप्राव, कळल्या विण कितेक जीव उगेच बोलती श्रीराम, उगेच बोलती मूर्खपणे, शहाणपण वाढा या कारणे, तृप्ती लागी उपाव करणे, ऐसे झाले श्रीराम. देवाचे कर्तृत्व आणि देव कळला पाहिजे अभिप्राव. समर्थ इथं सांगतात की देवाचं कर्तृत्व आणि देव वेगळे आहे. आपण एखादे काम करतो, ते काम व तो करणारा वेगळा असतो की नाही?
अगदी तसेच देवाने सुद्धा ही सृष्टी निर्मिती केली आहे. हे त्याचे काम कर्तृत्व आहे, पण तो त्या निर्मितीपेक्षा वेगळा आहे हे लक्षात घेतले पाहिजे. की जसे आपण सोन्याचे अलंकार आणि सोने पाहतो, तर सोन्याचे अलंकार हे कार्य आहे, पण तो घडवणारा जो सोनार आहे ते कारण आहे. मग कार्यापेक्षा कारण वेगळे आहे ना? अगदी तसेच आहे की देवाने ही सृष्टी जरी निर्माण केलेली असली तरी त्या निर्मितीपेक्षा देव वेगळा आहे. म्हणून या देवाचे स्वरूप लक्षण व तटस्थ लक्षणं समजून घेतले पाहिजे. मग हे स्वरूप लक्षण आणि तटस्थ लक्षण म्हणजे काय हो? तर स्वरूप लक्षण आणि तटस्थ लक्षण ही दोन्हीही ब्रह्माचीच आहेत. म्हणजे तटस्थ लक्षण म्हणजे ज्यावेळी जगताच्या उत्पत्ती स्थिती लयाचा विचार केला जातो त्याला तटस्थ लक्षण म्हणतात. तटस्थ लक्षणामध्ये सगळ्या क्रियेसहित तो असतो, म्हणजे तिथे सतत कुठल्या ना कुठल्या क्रिया सुरू असतात जगतामध्ये, आणि म्हणून क्रियेसहित आहे. आणि म्हणून तटस्थ लक्षणं हे ईश्वराचं वर्णन करणारे आहेत. तर स्वरूप लक्षण म्हणजे ब्रह्माचं वर्णन करणार आहे, म्हणजे सच्चित आनंद स्वरूप म्हणजे स्वरूप लक्षण आहे. पण यात कुठलीच क्रिया नाही, त्याच्या सत्तेवरच सर्व चालते. म्हणून तटस्थ लक्षण आणि स्वरूप लक्षण ही दोन्हीही ही ब्रह्माची लक्षणे आहेत. हेच ब्रह्म ज्यावेळी मायेच्या उपाधीचा स्वीकार करतो तेव्हा ते तटस्थ लक्षण होते व जेव्हा सत्ता रूपाने असते तेव्हा ते स्वरूप लक्षण होय. म्हणून स्वरूप लक्षण व तटस्थ लक्षण या संबंधीचे शास्त्र अगदी व्यवस्थित समजून घेतले पाहिजे. ते न समजताच बरेच लोक देवासंबंधी बडबड करत राहतात, पण हे काहीच समजून न घेता लोक देवासंबंधी जेव्हा बडबड करतात, पण अशी बडबड करणे हा मूर्खपणा आहे असे समर्थ म्हणतात. मूर्खपणा सोडून अंगी शहाणपण वाढवायचे असेल तर शास्त्र अभ्यासाने देवाचा अनुभव घेऊन तृप्त होण्यासाठी उपाय करणे आवश्यक आहे. जेही उदंड कष्ट केले ते भाग्य भोगून ठेले, येर ते बोलत चिराईले करंटे जन श्रीराम. करंट्याचे करंट लक्षण समजोन जाती विचक्षण, भल्यांचे उत्तम लक्षण करंट्यास कळे ना श्रीराम. की ज्यांनी उदंड साधनेचे कष्ट केले, शमादमादी साधने तप साधना करून शास्त्र अभ्यासाचे कष्ट केले आहे, त्यांना आत्मानुभवाचे भाग्य लाभेल. इतर लोक मात्र करंटे राहून नुसतीच बडबड करतात. समर्थ म्हणतात, समजले आणि वर्तले तेच भाग्य पुरुष झाले, या वेगळे उरले ते करंटे पुरुष श्रीराम. समर्थांनी अशा आळशी लोकांना करंटे ही सामान्य लोकांना पदवी देऊन टाकली आहे. कारण जे भाग्यवान बुद्धिमंत असतात त्यांना कुलक्षणे काय आहेत ती कशी टाळावीत, त्या कुलक्षणांची परीक्षा करून त्यांचा अहेर करतात. परंतु जे करंटे असतात त्यांना मात्र भाग्यवंतांची बुद्धिमंतांची सुलक्षणे लक्षातच येत नाही. भाग्यवान तेच की जे चांगले आणि वाईट काय आहे हे जाणून वाईट सोडून चांगल्याचा स्वीकार करतात. मात्र करंट्यांना चांगले व वाईट यातील फरक समजतच नाही. त्यासी पैसावली कुबुद्धी, तेथे कैसी असेल शुद्धी, कुबुद्धी तेची सुबुद्धी ऐसी वाटे श्रीराम. की ज्या करंट्याची अविचारांनी अविचारी आहे, जो करंटा अविचारी आहे त्याची बुद्धी ऐस पैस अशी त्या अविचारांनीच भरलेली आहे. तो कधी शुद्धीवर क असेल का हो? तो कधीच शुद्धीवर नसेल. त्याला आपली कुबुद्धी हीच सद्बुद्धी आहे असं वाटते. की जसा दारू पिणारा असतो त्याला सतत दारू पिण्याची सवय असेल तर तो शुद्धीवर कधी असेल का? त्याला जर कोणी सांगितले की दारू पिणे वाईट आहे, पण तो म्हणतो नाही नाही, उलट हेच चांगले आहे, कारण त्याला दारू पिणे हे चांगले काम आहे असं वाटते. म्हणजे हा दारू पिणारा जसा कधीच शुद्धीवर असू शकत नाही, त्याला त्याच्या बोलण्यावर कोणीही म्हणून कधीही विश्वास ठेवणार नाही. अगदी तसेच आहे की जो वेदांतशास्त्राचा अभ्यास करत नाही, ज्याला वेदांतशास्त्राची जाण नाही, या लोकांना समर्थ इथे बेशुद्धीमध्ये असणारे लोक म्हणतात. म्हणून त्यां त्यांना त्यांच्या विचारांवर कधीही कोणीही विश्वास ठेवत नाही, त्यांच्या बोलण्यावरही विश्वास ठेवत नाही. म्हणून वेदांतशास्त्र जाणणे अत्यंत आवश्यक आहे. विचारे इहलोक परलोक, विचारे हो तसे सार्थक, विचारे नित्यानित्य विवेक पाहिला पाहिजे श्रीराम. की प्रपंच व परमार्थ चे सार्थक केवळ सत्य व मिथ्या मिथ्यादी विचाराने होते. सत्य व मिथ्यादी विचार समजण्यासाठी विवेक हवा. विवेकाचा विचार शास्त्रशुद्ध पद्धतीने करण्यासाठी समर्थांनी पहिल्याच दशकात सांगितले होते की नाना ग्रंथाच्या संमती, उपनिषदे वेदांत श्रुती आणि मुख्य आत्मप्रचिती शास्त्रे सहित श्रीराम. की अनेक ग्रंथांच्या आधाराने समर्थांनी हा दासबोध लिहिला. त्याला मुख्य आधार वेदांत, उपनिषद, श्रुती, स्मृती इत्यादी वेद वेदवाङ्मयाचाच आहे. इतरही ग्रंथ त्यांच्या जोडीला आहेतच व मुख्य म्हणजे आत्मप्रचिती म्हणजे स्वतःला आलेला अनुभव आहे. म्हणून विवेकाने अशा शास्त्रशुद्ध ग्रंथांचाच अभ्यास करावा, विचार त्यातील समजून उमजून घ्यावेत, तरच जीवनाचे सार्थक होईल. जय जय रघुवीर समर्थ.